Shreya planted some trees along one side of the fence. Each tree was planted eight meter apart. If the distance between the first and last tree, बघा, if the distance between the first tree and the last tree was one thirty-six meter, then how many trees did she plant? काय म्हटलं या पूर्ण प्रश्नामध्ये ते समजून घेऊ. श्रेया नावाच्या मुलीने फेन्स म्हणजे कुंपण, असं कुंपणाच्या भोवताली, मग ते कुंपण सरळ असेल तरी चालेल, त्या कुंपणाच्या भोवताली काय केलं आहे? झाडं लावली आहेत. एकाच बाजूने लावली, म्हणून आपण एकच बाजू आता विचारात घेतली, one side, one side of a fence. प्रत्येक झाडामध्ये अंतर किती आहे? Distance between trees eight meter. म्हणजे इथे एक झाड लावलं असेल तर नेक्स्ट झाड लावत असताना दोघांच्या मध्ये आठ मीटरचं अंतर आहे. असे सगळे झाड जेव्हा लावले तेव्हा पहिलं झाड आणि शेवटचं झाड यांच्यामधलं अंतर आहे one thirty six meter. First and last tree distance one thirty six meter. एकूण झाडं किती लावली? डिव्हिजनचा साधा प्रश्न असताना तर थोडीशी ट्विस्टिंग आहे. काय करावं? One thirty six divided by eight meters हा डिस्टन्स प्रत्येक झाडाचा. एकूण झाडाचं डिस्टन्स किती बनलं? प्रत्येक झाडामध्ये डिस्टन्स किती होतं? डिव्हिजन करा. Eight one जा एट, एट वन जा eight, remaining is five. So eight seven जा फिफ्टी सिक्स, सेव्हन्टीन, सतरा हे उत्तर आलंय, पण हे उत्तर नाहीये, डायरेक्टली पाहायचं हे पर्याय मिळतं. साधी गोष्ट लक्षात घ्या की एवढ्याच याच्यामध्ये जर चार झाडं लावली असतील आठ आठ मीटरच्या रेंजवर तर काय होतं बघा, हे बारकाईने विचार करा. पहिल्या आणि शेवटच्या झाडामध्ये चोवीस मीटरचं अंतर, आठ तरी चोवीस म्हटलं असेल आणि चोवीसला आठ न जरी भागलं तर उत्तर तीन येतं आणि झाडं चार दिसत आहेत की नाही याच्यावर लक्ष द्या. झाडं चार दिसत आहेत ना, तर मग काय कळलं आम्हाला? पहिलं आणि शेवटचं झाड असं पाहत असताना आठ आठ मीटर डिस्टन्स असेल तरी चोवीस भागिले आठ केले म्हणून तीन झाडं दिसली, तरी पहिलं किंवा शेवटचं कोणतं तरी एक झाड आम्ही सोडलेलं असतं, हे चित्रातनं क्लिअर होतं. म्हणजे प्लस वन करावं लागतं जर आपल्याला योग्य उत्तरापर्यंत जायचं आहे. म्हणजे इथंच उत्तर कळतं. आठ आठ मीटरचे अंतर असताना चार झाडं लावली आहेत, म्हणजे डिवायडेड बाय जे नंबर केला, जेव्हा आपलं क्वोशंट तयार होतं, भागाकार येतो, त्यात एक मिसळावं. मग इथे आपण तेच काम केलं, one thirty six divided by eight केलं, क्वोशंट आलेला आहे सेव्हन्टीन, यामध्ये एक ऍड करावं. So the answer is eighteen. How many trees are planted? Eighteen trees. अठरा झाडं श्रेयाने या फेन्सच्या एका साईडला लावली आहेत. जेव्हा शेवटच्या आणि पहिल्या झाडामध्ये एकशे छत्तीस मीटर अंतर आहे, प्रत्येक झाडामध्ये आठ मीटरचं अंतर आहे. उत्तर कसं केलंय परत एकदा बारकाईने समजून घेऊयात आपण. अशा वेळेला जेव्हा प्रश्न दिला जातो एकच काम करावं, जे डिस्टन्स दिलाय टोटल ते one thirty six divided by प्रत्येक झाडामधलं अंतर आणि जे काही भागाकार आमचा येतो, जसा इथे सतरा आला त्यामध्ये एक मिळवावे आणि फायनल आन्सर असतं एक मिळवल्यानंतरच अठरा. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर दोन एटीन. ठीक.